राम मंडळी, राम राम मंडळी, रानातली पाखरं चॅनलमध्ये आपलं स्वागत. अहो काय झालं राव माहिती आहे का, अख्खा पुरा पावसाळा निघून चाललाय, पण तुम्हाला एक सांगायचं राहूनच गेलं, माझ्या ध्यानातच नाही राहिलं. तुम्हाला साप चावल्यानंतर औषधी काय सांगली, काय तुम्हाला राव काय किडा चावला विषारी त्याची सुद्धा औषधी सांगून झाली, पण काय राव तुम्हाला ना साप कसा पळवायचा हेच नाही सांगलं. आता लय पंचायत झाली नाही का. माझ्या मित्रानं काय केलं, साप पकडला आणि ते मला त्या साप पकडल्याची पोस्ट केली व्हॉट्सअपवर, आणि माझ्या ध्यानात आलं की आपण आपल्या सबस्क्रायबरला सांगितलंच नाही, आपल्या व्ह्यूजला सांगितलंच नाही की साप कसा पळवायचा, नाग साप कसा घरामध्ये आला तर कसा पळवायचा, हे मी हे सांगितलंच नाही तुम्हाला. तर माझ्या आत्ता ध्यानात आलं आणि मी हे तुम्हाला लगेच सांगायचं ठरवलं, पण अद्यापही काही वेळ गेली नाही. तर तुम्हाला एकदम तुकडा तुकडा उपाय सांगतो, बिलकुल झन्नाट. खरंच त्या उपायानं ना कसाही तुमच्या घरातला नाग असो, साप असो किंवा साधा साप असो, कोणताही विषारी, निम विषारी, कमी विषारी, कोणताही कसाच विषारी न विषारी नसला तरी पळेलच, असा उपाय राव. अहो सांगू का काय करायचं तुम्ही, तुमच्या घरामध्ये चुकून एखादा साप किंवा साधा साप, विषारी साप कोणताही आलो तर काय करायचं, तुमच्या क घरामध्ये आपण बाई माणसं पा केस करतात, केस केल्यानंतर फणीमध्ये बघा ते केस येतात, ते केस आपल्या बाया काय करतात कुठेतरी खुपसून टाकून ठेवून देतात, नाहीतर मग एखाद्या पिशवीमध्ये एखाद्या बॅगमध्ये जमा करून ठेवतात. त्या केस काय करायचं, आपण थोडेसे कोळसे घ्यायचे, जडते कोळसे, आणि त्याच्यामध्ये थोड्याशा धुरामध्ये त्याचा धूर करायचा त्या केसांचा. त्या केसांचा जर का तुम्ही धूर केले ना नक्कीच पडून जातो. त्यामध्ये पुन्हा जर का तुमच्याकडं वेखंड नावाची वनस्पती तुम्ही बघितली असाल, आणि नसान बघितले तर मी शोधून तुम्हाला त्याचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला परिचय करून देईन. अहो खूप जबरदस्त वनस्पती आहे ती वेखंड. वेखंड वनस्पतीचं जर का तुम्ही त्याच्यामध्ये काही पानं वगैरे किंवा काही जडमुळं टाकले तर आणखी जबरदस्त, पण केसांना सुद्धा पडते हो. आणि त्यामध्ये काही छोटे छोटे तुम्ही टायराचे तुकडे जरी टाकले ना, पण टायराचे तुकडे विशेषतः टाकणं टाळ टाळा, याच्यानं प्रदूषण होते, प्रदूषण होते याच्यानं. तर तुम्ही टायराचं तुकडं नाही टाकलं तरी काही हरकत नाही, पण केस त्या बास. आता प्रदूषण तर सर्व धुरानं होतोय, पण आपण भरपूर प्रदूषण होतो टायरानं, त्याच्यामुळे तुम्ही केसांचा धूर करा, त्याच्यामध्ये वेखंड नावाची वनस्पतीसुद्धा टाकू शकता, तुम्हाला चांगला फायदा होईल. आणि जर का एखादा साप जर का निघत नसेल ना तर तुम्ही टायराची छोटी छोटी तुकडेसुद्धा टाकू शकता. जाम उपाय आहे. पण एक सांगतो तुम्हाला, साप मारू नका, कारण आपल्या निसर्गानं दिलेली आपल्याला ती एक देणगी आहे. साप काही वाईट नाही, तो स्वतःहून चावत नाही. आपण त्याला काहीतरी इजा केली तर तो चावतो, किंवा त्याला पर्याय नसला तर तो चावतो. आपण कसं एखाद्यानं आपल्याला मारलं तर आपण त्याला शिवी देऊ, गाली गलोच करू, आपण त्याला दोन चार थापडं लावून देऊ, दोन चार थापडं मारून देऊ, काय अशा प्रकारे होते. पण सापाला तसं करता येते का? नाही करत. म्हणून तो काय न समजता तो चुकून ड-, डंस करतो, चावतो. पण त्याचाही उद्देश कदाचित तुम्हाला मारण्याचा नसेल आणि त्याला माहिती नसेल की माझ्या चावल्यानं साप म-, लोक मरतात, असंही काहीतरी त्याला बहुतेक माहिती नसावं किंवा असावंही. परंतु हे एक निसर्गानं दिलेली देणगी आहे आणि निसर्गानं प्रत्येक जीवला जगण्यासाठी एक, अ, त्यांच्यासाठी सराउंडिंग बनवलेली आहे. माणसाला जीवन जगण्यासाठी सुद्धा खूप, अ, म्हणजे निसर्गानं खूप साऱ्या गोष्टी बनवल्या आहेत. त्याच्याच प्रकारे वेगवेगळ्या प्राण्यांना जीवन जगण्यासाठी सुद्धा सो-, सोयीसुविधा बनवलेल्या आहेत. काय होते, साप आपल्या घरात काय ते माहिती आहे का? असाच बाजूनं आजूनं जात असला साप तर आपल्या घरामध्ये ना उंदरांचा सहवास जास्त असतो. उंदीर, उंदीर भरपूर असतात आपल्या घरामध्ये. अशा वेळेला काय होते, उंदीरांच्या वासा वास वासेनं साप आपल्या घरामध्ये येते आणि उंदीराचे उंदीर खाण्यासाठी साप येतो. तर अशा वेळेला काय होते, आपल्या तर कामाचा साप आहे, आहे की नाही, उंदीर खाण्यासाठी येतो. उंदीर सुद्धा आपल्याला खूप त्रास देते, आहे ना. ते उंदीर खाण्यासाठी साप आपल्या घरामध्ये येतो. पण आता तो चुकून आपल्याला कधी होऊ शकते, तर तुम्ही त्याला मारू नका. त्याला सर्पमित्रासाठी सुद्धा तुम्ही बोलवू शकता. त्यानंतर हे उपाय तर मी सांगितलेच तुम्हाला, हे उपाय करा, पण त्याला मारणं हे एकदम चुकीचं आहे. तर तुम्ही त्याला पळवा, घरातून पळवून द्या, पण मारू नका. तर आज मी एवढंच सांगेन. आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना शेअर करा, कारण हे खूप चांगला उपाय. आणि तुम्हाला चुकून जर का त्या सापापासून काही इजा झाली आणि कुठं इजा होऊन जर का तुम्हाला वाटलं की आपल्याला कुठं चावलं तर नाही, चावा घेतला तर नाही बा, तर अशा वेळेला तुम्ही काय करता, हा व्हिडिओ संपताना ना या कोपऱ्याला या टोकावरती तुम्हाला लिंकसुद्धा भेटून जाईल. तिथे जाऊन तुम्ही साप जर का चावला तर आपण प्रथम उपचार म्हणून काय करू शकतो हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. तुम्ही तिथे जाऊन ते बघू शकता. तर हा माझा उपाय कसा वाटला हे मला लाईक करून नक्की कळवा. आणि काही जर का मी सांगायला विसरलो आणि तुमच्या ते ध्यानात असेल आणि तुमच्याकडे काही नवीन काही गोष्टी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये ते तसं कळवा. आणि आवडलं हे व्हिडिओ तर नक्की लाईक करा, नाही आवडलं तर का नाही आवडलं ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळून डिसलाईकसुद्धा करा. तर मा आणि माझं व्हिडिओ पुन्हा बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.